आताच ऐकतोय की हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या संदर्भातला निर्णय आहे आणि काय तर मराठ्यांना मराठवाड्यातल्या आता आरक्षण मिळणार आहे ओबीसीमध्ये. अभिनंदन आहे सगळ्यांचं. त्याचबरोबर ही देखील मागणी आहे की आता आरक्षण मिळालंय, मराठवाड्यापुरतं का होत नाही, मराठवाडा आणि खानदेश, उर्वरित महाराष्ट्र राहिला, पुढच्या टप्प्यात बघू वगैरे वगैरे. पण आता जरांगेंनी ह्या मिळालेल्या आरक्षणातून मुलांना नोकऱ्या मिळतील आणि शिष्यवृत्ती मिळेल या संदर्भातही भूमिका घ्यायला हवी. नुसतंच आरक्षण घेऊन जर आपल्या पदरात काही पडणार नसेल तर ते काही उपयोगाचं नाहीये. प्रत्यक्षात काहीतरी पदरात पडायला हवं, याच्यासाठी जरांगेंनी इथून पुढे लढायला पाहिजे, हे माझं मत आहे. आणि ओबीसी समाज संघटितपणे आता मराठवाड्याचा आणि खानदेशाचा या देशामध्ये आपल्या बाजूने आपल्या न्यायहक्कांच्यासाठी समाजाचा घटक म्हणून ही बाब जरांगेंकडनं आणि जे काही अगोदरचे ओबीसी नेते होते यांच्याकडनं करून घेईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण जोपर्यंत ते होणार नाही तोपर्यंत फक्त मुलगी पटली रे एवढंच होईल, पुढचं काय? जय श्रीराम.